मधला गारवा तुम्ही थंडीमध्ये नक्कीच अनुभवला असेल. पाटील फॅशन हाऊसमध्ये दर्जेदार कपडे तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यानंतर माझा मामाचा गाव वांद्रे आला. वांद्रे आम्ही क्रॉस करून लालपरीचं दर्शन झाला. नंतर खडवली नदीच्या किनारी वसलेला वृद्धाश्रम पाहायला मिळाला. मग तो खडवलीचा तुटलेला पूल. आता कमानीमध्ये एंट्री मारताच आम्ही गण्याच्या चायनीज सेंटरजवळ गाडी लावणार होतो, पण तिथं न लावता परत पुलाच्या खाली गाडी लावायला आलो. मुंबईवरून लोक इथं पोहण्यासाठी येतात. नदीचं पात्र खोल आहे तरी पण इथं लोक येतात. गेलो होतो पुन्हा नदीकाठी, जिथं लहानपण खेळत होतं. सळसळत्या पाण्यात हसू दडलेलं, त्या लाटांमध्ये आपुलकी गुपित जपलेलं. कधी बोटीत कधी चपलांनी सांडत जायचो. पाण्यातून दगड शोधत बोटं भिजवायचो. काठावर बसून खालचं पाणी पाहायचं, आभाळातलं सावळी पण लाटात शोधायचं. पण आता गेलो आणि थोडा थांबलो. नदी होती पण नव्हता तोच ओढा. फोन हातात, नजर खालती, कुठं गेलं ते असणं. निसर्गाशी बोलायचं मनच जणू आता थकलं. पण नदी मात्र बोलत होती थेट मनाशी, ये परत एकदा, विसरलास का माझी भाषा?